मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज झटपट अशी कांद्याची पात बनवणार आहे. पहा, मी इथे एक जुडी घेतलेली आहे कांद्याच्या पातीची आणि ती अशी व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ही पात स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची, कारण की त्याला माती वगैरे लागलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला कचकच वगैरे खा खाताना लागू नये म्हणून व्यवस्थित दोन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची. आम्ही इथं दोन पाणी कांद्याची पात धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला पिळून घ्यायची, तर अजिबात पाणी ठेवायचं नाही. पाणी जर राहिलं तर आपली अशी गिळगिळ भाजी होते, आपल्याला पाणी ठेवायचं नाही. इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये घालून घ्यायचं दोन उबळी तेल. तेल एकदम गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यात आपल्याला घालून घ्यायची मोहरी. पहा, इथं कडकडीत तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये घालून घ्यायची मोहरी. मोहरी घा मोहरी तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायची जिरे, मिरचीची पेस्ट घालून घ्यायची, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायची थोडीशी हळद आणि ही आपण कट करून घेतलेली पात ही त्याच्यामध्ये घालून घ्यायची. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये घालून घेऊ चवीपुरतं मीठ. पायाला आता आपण झाकण ठेवून आहे ना पाच मिनिटं शिजून घ्यायची. सॉरी बर का, मी इथं डाळ भिजू घातली होती, ती घालायची राहिली होती, आपल्याला ही पण त्याच्यामध्ये घालून घ्यायची. आणि आता याला जे पाणी सुटलेलं आहे ना पातीला, हे पाणी पूर्ण आपल्याला आटून द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता याला आणखीन आपण थोडा वेळ शिजवून घेऊ. पाळीत आपली पाणी आटले का ते पाहून, भाजी कांद्याची पात शिजली का ते पण पाहू. पहा, याच्यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, आपली पात एकदम सुटसुटीत झालेली आहे. त्याच्यामध्ये मी आता इथं शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता बारीक, तो आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊन मीडियम गॅसवरती आपल्याला दोन मिनिटं वाफवून द्यायचं. शेंगदाण्याचा कूट घातल्याच्या नंतर मग मस्त अशी आपली इथं कांद्याची पात तयार होते. मस्त अशी इथं माझी कांद्याची पात तयार झालेली आहे. कशी वाटली माझी इथं का कांद्याच्या पातीची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करून घ्या. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.